अहिल्यानगरमधील महिलांसाठी रोजगाराची संधी, पिंक ई रिक्षा सुरू. अहिल्यानगर शहरातील गरजू महिलांसाठी राज्य शासनाने महिला व बाल विकास विभागांतर्गत पिंक ई रिक्षा योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना फक्त 10% रक्कम भरून पिंक ई रिक्षा दिली जाणार आहे. उर्वरित रक्कम बँक कर्ज आणि शासन अनुदानातून भरली जाईल. महिलांना रिक्षा चालवण्याचे प्रशिक्षण, वाहन चालवण्याचा परवाना आणि प्रवासी वाहतुकीसाठी परवानगी दिली जाईल. अहिल्यानगर शहरात एकूण 300 महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्याचे उद्दिष्ट आहे. इच्छुक महिलांनी महानगरपालिकेत अर्ज भरण्याची सुविधा उपलब्ध असून अधिक माहितीसाठी 9730738587 या क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन महानगरपालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी केले आहे.